नमस्कार मित्रांनो, आज आपण टॉपिक क्रमांक चार यावर आलेलो आहोत. टॉपिक क्रमांक चारचे नाव आहे जे पेरलं ते उगवते. हा एक निसर्गाचा नियम आहे. उदाहरणार्थ आपले मन, आपले दिमाग याला आपण जमीन असे समजूयात आणि आपल्या डोक्यामध्ये जे येणारे विचार आहेत त्याला आपण बीज असे समजूयात. तर जमीन जेवढी चांगली, जेवढी सुपीक, जेवढी भुसभुशीत असेल आणि त्यामध्ये जे लावणारे बीज आहेत म्हणजे विचार, ते जेवढे दर्जेदारचे असतील तेवढे त्यामध्ये येणारे रोप, जे झाड आहे ते एकदम जोमाने आणि चांगले येईल आणि त्याला येणारे जे फुलं आहेत, फळं आहेत ते नक्कीच चांगले येतील, यात काही शंका नाही आहे. हा एक निसर्गाचा नियम असल्यामुळे तो तुम्हाला माहीत आहे किंवा नाही आहे, याला तुम्ही मानता किंवा नाही मानत याच्याशी त्याला काही घेणे देणे नाही आहे. त्याचे जे काम आहे, त्याचा जो रूल आहे तो तो फॉलो करतच असतो आणि ते नक्कीच होते. त्यामुळे आजपर्यंत जे काही आपण बीज म्हणजेच विचार त्यामध्ये कळत न कळत जे पेरले आहेत, जे लावलेले आहेत त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळालेले आहे आणि येणाऱ्या काळातही ते मिळणारच आहेत. आता आपल्याला हा नियम समजल्यामुळे आपण यापुढे शक्यतो करून जास्त चांगल्या क्वालिटीचे बीज रवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचे परिणामही आपल्याला चांगलेच मिळणार आहेत हे नक्कीच. Thank you.